तर काय विषय पब्लिक, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि मी आज जरा काही कामानिमित्त जरा बेंगलोरला चाललोय आणि माझी जी काय असेल ते ट्रॅव्हल जर्नी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही व्लॉग आपला शेवटपर्यंत बघा आणि पूर्ण व्लॉग एन्जॉय करा. आता मी आलो इथं आणि आता आपली इथं हाय ट्रॅव्हल इथं थांबल्या. आता ट्रॅव्हलमधनं आपण आता जायचा आणि मग जे काय असले पुढे पुढे काय काय होते तुम्हाला सांगतो. आणि तुम्ही आपला ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब तेवढं करा. चला, तुम्ही आता बघू शकता मी आता ट्रॅव्हलर मध्ये बसलेलो आहे आणि आपल्या आता ट्रॅव्हल जर्नी इथनं सुरू होत आहे. तर तुम्ही नक्की आपला ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि मी काय काय करतोय आणि काय काय नाही, मला काय काय होते पुढे काय नाही, तुम्ही सगळं बघून घ्या आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. चला,
तर काय विषय पब्लिक, तुम्ही आता बघू शकता मी ट्रॅव्हलर मध्ये आहे आणि ट्रॅव्हलर या नुसता हलाडोला लागल्या, काय गयाना चालले, नुसता डोलायला लागलाय. इथं झोपली की हा याकडे जाते, इथं झोपली इकडे जाते, काय कळना झाले मला काय करायचं सांगा. असं सोलो जर्नी करायचं म्हटल्यावर सगळं सहन करायला लागते. काय म्हणून जर तुम्ही बी सोलो जर्नी करत असाल जरा बघा आता, कारण मी माझा अनुभव सांगायला लागलोय. आता मी ट्रॅव्हलर मध्ये बसल्या बघा आहे काय नुसता डोलायच लागले, काय कळना झाले. त्यात एक एक ट्रॅव्हलर मध्ये हे पण नसतात, ब्लँकेट पण नसतात. ब्लँकेट नसतात त्यामुळं थंडी पण भयानक असते. त्यामुळे तुमचं जेवढं पण साहित्य असेल तेवढं साहित्य घेऊन चला. आणि जर असं थंडीच्या महिन्यात निघत असतील तर जेवढं तुम्हाला स्वेट घ्यायचं तेवढं स्वेट घ्या आणि स्वेट घेऊन जावा. मी आता काय जाणार नाही, थंडीनं कुडकुडा लागलोय, काय तुम्हाला सांगायचं माझी गरज थंडी आहे. तर तुमची संख्या होऊ नये त्यामुळे तुम्ही पूर्ण तयारीत जावा. काय आता मला आता आपण जाणार आहोत आता बेंगलोरमध्ये, तिथे गेलं पण काय काय होते मग त्याचा.
तर काय विषय पब्लिक, तुम्ही आता बघू शकता आता एक पाच मिनिटं आपली ट्रॅव्हल आता थांबल्या. आपल्याला आता जेवायला इथे टाइम दिला का रात्री आता कोण खाणार बाबा. तर आमचे जेवण असते नऊ वाजता आहे, तर वाजले आता दहा का अकरा, दहा आणि अकरा वाजता कोण जेवणार आता. आता बघू शकता काही हॉटेल आहे हे कर्नाटकमध्ये, कन्नड लिहिले, मला बी काय कळत नाही, तुम्हाला कळत असलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण आलोय, आता इथे पंधरा मिनिट आपल्याला वेळ दिला जेवायला, काय जेवायचं नाही, मग बघूया आता पुढे काय काय होते. ठीक आहे, चला.
काय विषय का मी आता बघू शकता मी ऑटो बसले, मी ऑटोत मला चाललोय. भैया मुझे लेके जा रहे हैं अभी, मी चाललोय आमचं लोकेशन मी बघूया पुढे जाऊन काय काय होते.
आता रिक्षात बसतोय आणि मी आता चाललोय इथं कामाला आलेला आणि रिक्षात तर काय आता कोण आहे, मी एकटाच.
आता तर काय विषय पब्लिक, तुम्ही आता बघू शकता इथले ऑटोवाले एक असतात ते आपल्याला चुद्या बनतात, तर आपण चुद्या बनायचं नाही. आता मला त्यानं स्टँडवर सांगितलं तू दोनशे रुपये घेतो, इथं आल्यावर घेतला माझे तीनशे रुपये. आज तुमच्या संग बी घट नाही, त्यामुळे आताच लक्षात ठेवा, जे काय असेल ते स्टँडवर डील ठरवायचे आणि यायचे. तर मी आलोय बघा इथे एक नाश्ता सेंटर आहे, नाश्ता सेंटरशी आलोय, जरा नाश्ता करतो मग आपल्या मेन लोकेशनवर जातो. काल दो काल रात्रीपासून खाया ना, तर आता खातो आणि जातो मी. ओके, तुम्ही बाहेर बी कुठे बी आज Solo trip केला जा तर लय गंडवायचं बघतायत, आपण गंडायचं नाही काय, लक्षात ठेवा. आता नाश्ता सेंटर तुम्हाला दाखवतो. बघू शकता तुम्ही, ह्यो असा नाश्ता असतो. आता आपण असा नाश्ता काय असते, आता इडली आणि सांबार आणि डोसा घेतला, आता ह्यो आपल्याला खायचा, एवढं खायचं आणि मग जायचं. ठीक आहे, चला. तर काय विषय पब्लिक, आपण आता बेंगलोरला आलेलो आणि आपलं आता काम झालेलं आहे. एक काम होतं आपलं, ते काम आपण करून टाकले. आणि मागं दोन बॅग आहेत बघा, त्या बॅगा घेऊन आपल्याला जायचं होतं, मग त्या बॅगेसाठी मी आलेलो बेंगलोरला. तर चाललोय मी. बॅगा मी ऑनलाईन पार्सल बी कोणाकडे तरी घेऊन मागवली असती, कारण मला जरा बेंगलोर फिरायचं होतं म्हणून मी आलतो. मोबाईलमध्ये चार्जिंग नसल्यामुळे मी जास्त काय व्हिडिओ करा नाही, जेवढं आहे तेवढं तुम्हाला दाखवायला लागले, ते तेवढं तुम्ही बघा. खरं बेंगलोरची एक विशेषता आहे भावांनो, बेंगलोरमध्ये गाडी एवढी सेफ्टी चालते की नाही, गाडीमध्ये बसल्यावर गाडी चालवण्याच्या बी डोक्यात हेल्मेट असते आणि मागच्या डोक्यात बी हेल्मेट असते. ही गोष्ट तेवढी जरा मला चांगली वाटते, कारण आपल्याकडे पहिलं असतं तर मी माझ्या गाडीला वर्षाला नंबर प्लेट घाला नाही, कारण इथं माझा नियम कडक आहे. ही गोष्ट जरा मला बरी वाटली, जरा आवडली मला.
तुम्ही बघू शकता प्रत्येकाच्या डोक्यात हेल्मेट आहे बघा, मागं बसलेला असतो किंवा पुढे बसलेला असतो, प्रत्येकाच्या डोक्यात हेल्मेट आहे काय.
बघा भावांनो, केवढ्या मोठ्या बिल्डिंग आहेत, आपल्याकडे अशा मोठ्या बिल्डिंग बघायला मिळणार नाहीत. आणि तुम्हाला जसं म्हणलो की प्रत्येकाच्या डोक्यात हेल्मेट असते, तसं बघा बघू शकता तुम्ही आहे का कोणी इथे बिना हेल्मेट दिसते का बघा, सगळे हेल्मेट घालून आहेत. अशी सेफ्टी आणि असं काय म्हणते ती, असं नियम पाळणं ही जरा मला चांगली गोष्ट वाटते. देश अशी आपल्या प्रगती व्हायला लागली असं मला दिसायला लागली त्यातनं. आपल्या बँका तुम्ही बघू शकता केवढ्या मोठ्या आहेत, एवढ्या ह्याच्यात आपलं अखंड हे मावल अर्ध निम्म. नो खरं कर्नाटकमध्ये भावानो पुनीत राजकुमार यांना लय मानतात भावानो, हे म्हणजे भयानक मानतात. साक्षात भावानो यांचं कमीत कमी मला वाटते कर्नाटकात एक दोनशे वर पुतळेच असतील नुसता. आणि प्रत्येक चौकात भावानो बस स्टँडच्या वरती यांचा फोटो आहे.
कर्नाटकात सगळ्यात मानला जाणारा हिरो म्हणजे यो आणि सगळ्यात असं म्हणजे पवित्र असं त्यांना लय मानतात. त्यामुळे तुम्हाला शब्द सांगू शकत नाही, खरं तुम्ही समजून घ्या. तर काय विषय पब्लिक, आपली ट्रॅव्हल जर्नी तुम्हाला काही जास्त शेअर करता आलं नाही, कारण मोबाईलमध्ये चार्जिंग कमी असल्यामुळे जेवढे व्हिडिओ केला तेवढंच तुम्ही बघू शकताय. तर मोबाईलमध्ये जास्त चार्जिंग होतं आणि चार्जिंग लावते कुठे पॉईंट पण नव्हता, त्यामुळं जास्त काही शेअर करता आलं नाही. जेवढे केले जेवढे शक्य होईल तेवढे केले, तेवढे तुम्ही बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तेवढं सबस्क्राईब तेवढं करा. चला.